नमस्कार, ट्वेंटी फोर न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मी सध्या पुण्यामध्ये आहे. पुणे येथील येरवडा येथील डिव्हिजनल स्पोर्ट्स कॉम्प्लेक्समध्ये आज अ, युथ वॉरियर कपचं आयोजन करण्यात आलं होतं आणि या अ, विशेष म्हणजे या चॅम्पियनशिपमध्ये विद्यार्थ्यांना दहा सायकली भेट म्हणून देण्यात आलेत आणि तसेच बेस्ट प्लेअर अवॉर्ड्स आणि इतर वेगवेगळे अवॉर्ड्स देऊन या ठिकाणी कराटेचे जे अ, कराटे प्रेमी आहेत, कराटेचे जे खेळाडू आहेत, त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम रवींद्र कराळे सर करतात. अ, सर, कशा पद्धतीचं आयोजन आज युथ वॉरियर कपचं करण्यात आलं होतं पुण्यामध्ये आणि काय माहिती द्याल?
आता ऍक्च्युली युथ वॉरियर कप म्हणजे आपण काय केलं की जे अंडर सेव्हन्टीनचे खेळाडू आहेत आपले, की जे आपले स्कूल गेमला खेळणार आहेत आता, तर त्यांच्यासाठी एक सराव सामना म्हणजे ऑगस्टमध्ये आता तालुका लेवलच्या मॅचेस सुरू होतात, त्यानंतर सप्टेंबरमध्ये जिल्हा लेवलच्या मॅच सुरू होतात शालेयमध्ये. तर त्या मॅचेस पूर्वी आपली जी मुलं आहेत सगळी अंडर सेव्हन्टीनची, त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळावा की बाबा तू कुठपर्यंत गेलेला आहे, काय करतोय, हा एक पार्ट. प्लस आपण मग त्याच्यामध्ये जी मुलं चांगली खेळतायत, म्हणजे आता फक्त इथलाच परफॉर्मन्स नाही बघितला आपण, जे काही शा- शालेय स्पर्धा असतील आपल्या पूर्वी, यापूर्वीच्या फेडरेशनच्या स्पर्धा असतील, त्याच्यामध्ये जे मेडलिस्ट मुलं आहेत आपली, अशा बेस्ट ऑफ the best दहा प्लेअरला आपण यातून सायकली दिल्या. या स्पर्धेमध्ये चांगले दोन गोल्ड मेडल मारले, एक गोल्ड एक सिल्वर मारलंय, एक गोल्ड एक ब्रॉन्झ मारलंय, अशा खेळाडूंना आपण पण असे पन्नास खेळाडू निवडले आणि त्या पन्नास खेळाडूंना बेस्ट प्लेअरची ट्रॉफी दिली. त्यानंतर जे आमच्या संघ घेऊन आले ते कोचेस, त्या कोचेसला आम्ही जवळजवळ सतरा कोचेस आमचे वेगळे आले, त्या सतरा कोचेसला ट्रॉफ्या, सहा संघ संघ काता आणि कुमिते प्रकार जसा असतो तुम्हाला माहितच आहे कराटेमध्ये, प्रात्यक्षिक आणि फाईट, त्याच्यामध्ये तीन फर्स्ट सेकंड थर्ड कातामध्ये, तीन फर्स्ट सेकंड कुमितेमध्ये अशी सांघिक दिले. याच्यामध्ये आपल्याकडे पुणे, पिंपरी चिंचवड, अहिल्यानगर, च- चंद्रपूर, सांगली, कोल्हापूर या भागातून साडेसहाशेहून अधिक खेळाडूंनी आज सहभाग घेतला. आणि या ठिकाणी या स्पर्धेला अं, एशियन चॅम्पियनशिप एशियन चॅम्पियनशिप मध्ये जे प- पंच पंच म्हणून काम करू शकतात असे एशियन लेवलचे पंच आले होते, जसं प्रसाद पवार सर, अभिषेक डांगे सर, अं, महेश बोकरे सर, यासिन जांभरे सर, हे एशियन लेवलचे पंच, त्याचबरोबर राष्ट्रीय लेवलचे सत्तर पंच या ठिकाणी आज अ, होते. आणि त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने अगदी सकाळी अकरा वाजता स्पर्धा सुरू झाली आणि आता सात वाजले संध्याकाळचे, सगळी मुलांची स्पर्धा संपन्न झालेली आहे. या मुलांची जेवणाची सोय आपण केली होती. खूप एकदम अ, माफक दरामध्ये, माफक फीजमध्ये आपण या स्पर्धा भरवल्या होत्या की जेणेकरून शालेय स्पर्धा हा दृष्टिकोन ठेवून आपण ही स्पर्धा केली होती.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतोय की गेल्या अनेक दिवसांपासून कराटेला एक वेगळा स्कोप मिळताना आपल्याला दिसतोय. अ, पूर्वी अ, छोट्या लेवलला ज्या मॅचेस होत्या, आता त्या मोठ्या स्टेडियममध्ये व्हायला लागलेत, वेगळ्या लीग्स आयोजित व्हायला लागल्या. आपण पाहतो इंटरनॅशनल लेवलला असतील, भारतात असतील, तर अ, कराटेच्या फ्युचरकडे तुम्ही कसं पाहता?
ऍक्च्युली आता कराटेच्या फ्युचर म्हणजे एक मे महिन्याच्या अगोदर असं वाटत होतं की कराटेमध्ये काय होऊ शकणार नाही मुलांचं. मलाच वाटत होतं की मग आता कराटे करायचं का नाही करायचं या विषयावर पडत होतो, पण आता महाराष्ट्र शासनाने खूप चांगला निर्णय घेतलाय. त्यांनी एक आपल्याला दिशा दिली आहे खेळाडूंना, म्हणजे कराटेच नाही सर्व खेळाच्या खेळाडूंना दिशा दिली आहे. एक चांगला जी आर त्यांनी काढला, त्या जी आरच्या माध्यमातून अठ्ठावीस मेला मला वाटतं जी सव्वीस का अठ्ठावीस मेला जी आर निघालेला आहे. त्यानुसार आता वर्ल्ड लेवलला ज्या संघटनेला मान्यता आहे आणि जे संघ एशियन गेम्स मध्ये आहेत अशा संघांच्या राष्ट्रीय संघटनांना, राज्य संघटनांना नोकरीमध्ये पाच टक्के आरक्षण, खेळाडूंना जे दहावी बारावीला आहेत त्यांना मार्कमध्ये आरक्षण, जागेमध्ये पाच टक्के अकरावी प्रवेशाला जागा जागेला आरक्षण, या सगळ्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत. त्यामुळे आता नक्कीच इथून पुढं सर्वच खेळाडूंना आणि खास करून कराटे खेळायला, कारण कराटे खेळ खेळ हा कसा तळागाळात गेला तर तुम्हाला एक नक्की बघायला मिळते. अगदी मी मग म्हणेल क्रिकेटमध्ये फक्त अकरा खेळाडू असतात, पण आपल्यामध्ये किमान सत्तर ते शंभरच्या आसपास गट आहेत. म्हणजे जर खेळाडू एखाद्या शाळेने सुरू केली कारण त्यांचे फक्त अकराच खेळाडू मध्ये खेळतात, पण आप तर त्यांचे किमान सत्तर खेळाडू खेळणार आहेत आणि दोन दोन याच्या हिशोबाने पकडलं तर एकशे चाळीस खेळाडू एका शाळेचे खेळणार आहेत. तर शाळेमध्ये पण आपल्याला आता जे प्रशिक्षक आहेत त्यांना स्कोप आहे. कारण आता मार्क्सचा आरक्षणाचा विषय आता फक्त शालेय गेम्सवर नाही, संघटनेच्या मॅचेस मध्ये पण आता इथून पुढे मिळणार आहे. तर त्यामुळे खूप चांगला आपल्याला भविष्य आहे कराटे प्रशिक्षकांना. खूप जे आता कराटेचे ट्रेनिंग करतायत मुलं, त्यांनी नक्कीच पुढे भविष्यामध्ये जे चांगले खेळाडू आहेत त्यांनी प्रशिक्षक म्हणून पुढे यावं आणि त्यांनी देखील आपल्यासारखे राष्ट्रीय राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय दर्जाचे खेळाडू घडवावे अशी अपेक्षा आहे.
आणि जसं तुम्ही सांगितलं की कराटेचा डंका सध्या आपल्याला गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत पाहायला मिळतो, प्रत्येक ठिकाणी कराटेचे क्लास असतातच शक्यतो. तर आता जे आगामी स्कूल गेम्स आहेत, शालेय क्रीडा स्पर्धा आहेत, याच्यामध्ये कराटेचा कसा रोल असणार आहे, खेळाडूंना आणि प्रशिक्षकांना या माध्यमातून काय संदेश द्याल?
आपण जसं म्हटलात की शालेय स्पर्धांमध्ये काय रोल असणार आहे, तर माझ्या माहितीनुसार सन दोन हजार दहा साली पहिल्यांदा कराटे गेम इन्क्लूड झाला शालेय स्पर्धांमध्ये विना अनुदानित म्हणून. त्या काळामध्ये असं होतं की जिल्हास्तर स्पर्धा घेतली पण मुलांना असायची. आज आता अशी परिस्थिती आहे की तालुका लेवलला त्यांना स्पर्धा, कारण जिल्हा स्पर्धा घेतली तर कमीत कमी हजार पंधराशे मुलं खेळतात पण एका एका गटाचे. आज पुणे महापालिका, पिंपरी चिंचवड महापालिका बघितलं तर पाच पाच सहा सहा हजार मुलांचा सहभाग असतो. कराटेला दिवस आले. कराटे जे प्रशिक्षक आहेत, जे संघटक आहेत, त्यांनी खूप चांगलं कष्ट करून संघटनेचा सगळा वाव वाढवलेला आहे. आणि या वर्षी आपल्या सर्वांच्या नशिबाने, म्हणजे गेल्या वर्षी आम्ही चौदा वर्ष पंजाबला गेलो, सतरा वर्ष दिल्लीला गेलो, एकोणीस वर्ष भोपाळला गेलो, असं वेगवेगळ्या ठिकाणी जायला लागलं मुलांना घेऊन. पण या वर्षी राज्य स्पर्धा पुण्यामध्ये आहेत, स्पर्धा पुण्यामध्ये आहेत.
कुठं होतील माहित नाही, पण पुणे जिल्ह्याला तर मिळाल्यात, म्हणजे महाराष्ट्रात आल्यात आपल्या. राष्ट्रीय सतरा आणि एकोणीसच्या पहिल्या सतरा वर्षात पहिल्यांदा महाराष्ट्रात आल्यात. हे खूप महा- महाराष्ट्राच्या पोरांचं भाग्य आहे, कारण आपले महाराष्ट्राचे खेळाडू गुणवान आहेत. परंतु काय होतं, आपण कुठल्या दुसऱ्याच्या राज्यामध्ये गेलो की त्या खेळाडूंचा जरी गुणवान नसले ते तरी देखील ते खेळाडू काय करतात की आम्हाला कसं मेडल लागलं पाहिजे, चांगला खेळाडूंवर अन्याय होतो, तो न करता आपले खेळाडू सहज आता म्हणजे त्या आपल्या खेळाडूंना जे गुणवान आहेत खरंच त्यांना निश्चितच यावर्षी आपल्याला सुवर्ण पाऊस आहे यावर्षी, एवढंच मी निश्चित सांगेल राष्ट्रीय स्पर्धांमध्ये.
निश्चितच आपण या ठिकाणी पाहतो युथ वॉरियर कपचे आयोजक अ, आपल्यासोबत होते आणि अ, त्यांनी जशा पद्धतीने सांगितलं की आता सध्या ज्या राष्ट्रीय स्पर्धा आहेत, शालेय स्पर्धा, अ, कराटे स्पर्धेच्या या पुण्यात आणि आपल्या महाराष्ट्रात होणार आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राचे अ, जे खेळाडू असतील, चांगले खेळाडू असतील, गुणवान खेळाडू असतील, जे मेहनत घेतात त्यांच्यावर अन्याय होणार नाही असं देखील अ, रवींद्र कराळे सर यांनी सांगितलेलं आहे. आपण अ, पाहतोय you twenty four news. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला शेअर करायला विसरू नका. आणि तुम्ही जर एक अ, कराटेचे खेळाडू असाल किंवा प्रशिक्षक असाल.